कार्ड मिळाले, धान्य चालू नाही. तुमचं उत्पन्न दिलेल्या नियमानुसार आहे, तुम्हाला धान्य चालू नाही. बऱ्याच वर्षापासून झालं, तुम्हाला धान्य मिळत नाही. ह्यासाठी आपली चळवळ आहे. ज्या लोकांना रेशन कार्ड आहे त्यांचं उत्पन्न नियमानुसार कमी आहे, रेशन कार्डवर दिला असेल आणि तुम्हाला धान्य मिळत नसेल तर ह्यासाठी आपण चळवळ निर्माण करत आहे. तर माझं माळशिरस तालुक्यातील सर्व जनतेला आव्हान आहे की ज्यांना रेशन कार्ड आहे धान्य मिळत नाही अशा लोकांनी शंभर टक्के ह्या चळवळीमध्ये सहभागी झालं पाहिजे. एकट्याने लढाई कधीही जिंकता येत नाही, त्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं आपण लॉकडाऊनपासून रेशन कार्ड, रेशन दुकानदार, पुरवठा विभाग ह्या संदर्भात राज्य, केंद्र आणि प्रशासनापर्यंत, सरकारपर्यंत असेल प्रशासनापर्यंत पत्रव्यवहार केला, आदरणीय पंतप्रधान जे असतील यांच्यापर्यंत आपण ते विषय नेला. त्यानंतर बऱ्याच सुधारणा झाल्या, परंतु ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टीसाठी आपल्याला आता लढणं गरजेचं आहे. सिस्टीममध्ये बदल झाला, सिस्टीममध्ये बऱ्याच गोष्टी सुधारल्या, तो भाग महत्त्वाचा होता, परंतु हा एक भाग महत्त्वाचा आहे की धान्य त्या गरजूपर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणून प्रत्येकाला माझं आव्हान आहे की आपण समोर आलं पाहिजे. त्यासाठी माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी. पुन्हा एकदा सांगतो, चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी या व्हॉट्सअप नंबरला आपण व्हॉट्सअप करा. काय व्हॉट्सअप करा तर तुमच्या रेशन कार्डचं पहिलं पेज आणि पाठीमागचं पेज ह्या दोन फोटो मला सेंड करा. आणि त्याचबरोबर प्रत्यक्ष भेटण्याचाही आपण प्रयत्न करा. प्रत्यक्ष भेटण्यासाठी आठवड्यातून दोन दिवस म्हणजे बुधवार आणि रविवार, बुधवारी आपण आणि रविवारी आपण दहा ते दोन ह्या वेळेमध्ये प्रत्यक्ष ऑफिसला भेट देऊ शकता. येताना तुमचं रेशन कार्ड घेऊन या, हे महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. ओरिजिनल रेशन कार्ड घेऊन या. त्याचबरोबर पत्ता, तो पत्ता आहे तुम्ही तुम्हाला सांगतो, नातेपुते शहरामध्ये पालखी मैदान शेजारी आपलं ऑफिस आहे. डी एफ एन न्यूज म्हणून आपला बोर्ड आहे, त्या बोर्ड आहे त्या तिथं तुम्ही आला की तुम्हाला सापडते. त्या त्या ऑफिसला तुम्ही आल्यानंतर तिथं तुमचं जे रेशन कार्ड असेल त्यावर बघितलं जाईल आणि त्यानंतर ते आपण त्यावरती कशा पद्धतीनं धान्य चालू करता येईल त्यासाठी एक चळवळ निर्माण करायचं आपल्याला, हे या माध्यमातून सांगतो. त्याचबरोबर आता डिजिटल रेशन कार्ड आलेलं आहे. आता बऱ्याच ठिकाणी डिजिटल, पहिले जुने रेशन कार्ड होती केशरी पिवळ्या आणि या कलरची पुस्तक टाईप होती, आता डिजिटल प्रिंट आलेलं आहे. परंतु डिजिटल प्रिंट आता तुम्ही पहिलं तुमच्या रेशन कार्ड आहे आणि आता परत तुम्हाला डिजिटल रेशन कार्ड काढायला होते, मग ते पहिल्या पहिलं रेशन कार्ड दिलं त्याला तो आता बारा अंकी नंबर दिलेला नाही, म्हणजे हे सगळं फ्रॉड आहे. हा फ्रॉड थांबला पाहिजे, हा फ्रॉड संपला पाहिजे.